नाशिक जिल्ह्यातील क वर्ग असलेल्या भगूर नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी विविध पक्षांच्या वतीने किंवा अपक्ष म्हणून संभाव्य निवडणुकीसाठी अनेक इच्छुकांनी निवडणूक हालचाली सुरू केल्या असून गुपितपणे प्रचार सुरू केला आहे व निवडून आणणाऱ्या आणि आपला मा निवडणुकीचा खर्च करणाऱ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांकडे तिकिटासाठी धावपळ व बोलणी चालू आहे. तर काहींनी राजकीय पक्षांचं तिकीट भेटो ना भेटो, परंतु अपक्ष म्हणून उभे राहण्याचा निश्चय केला आहे व मतदारांना जय भीम, नमस्कार, रामराम घालण्यास सुरुवात केली आहे. गेली चार वर्षापासून भगूर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नसून शासनानं निवडणूक प्रक्रिया सुरू करून नगराध्यक्ष आरक्षण, नगरसेवक आरक्षण, मतदार यादी हरकती अशी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करीत आहेत. डिसेंबरमध्ये निवडणुका घेण्याच्या अनुषंगानं शासनानं तयारी केली असून केव्हाही निवडणुका घोषित होणार असल्यानं प्रभाग दहा अ ब मधून पुरुष आणि महिला यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक दहाची लोकसंख्या एक हजार दोनशे अडोतीस असून मतदारसंख्या नऊशे अठरा आहे. यामध्ये अ साठी अनुसूचित जाती सर्वसाधारण तर ब साठी सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झालं आहे. या प्रभागात मागील पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेना नगरसेवक म्हणून रघुनाथ धोंडीराम साळवे, अनिता श्याम ढगे, प्रतिभा प्रमोद घुमरे निवडून आले होते. परंतु आता शिवसेनेत फूट पडलेली असून राजकीय बरेच वातावरण बदलले असल्यानं पुढील नगरसेवक कोण होईल हे सांगणं कठीण आहे. तरीही सध्याच्या काळात नगरसेवक होण्यासाठी अ मधून भारती अनिल साळवे, साधना सुनील साळवे, प्रदीप तात्याबा साळवे, अजय हरिश्चंद्र वाहने, नरेंद्र केरुजी गायकवाड, आर डी साळवे, गौतम निंबाजी पगारे, शंकर शरद शंकर उबाळे, विलास वामनराव भवार, अजय मधुकर लोट, तर ब मधून सौ सोनाली विक्रम सोनवणे, संगीता संजय जाधव, अनिता श्याम ढगे, शारदा संतोष सोनवणे, कविता सुभाष जाधव इच्छुक म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार आहेत. दरम्यान प्रभागात शिवसेना शिंदेगट, शिवसेना उबाठा, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आर पी I पक्ष आपले उमेदवार कसे निवडून रिंगणात उभे राहतील, निवडणूक रिंगणात उभे राहतील त्याचा शोध घेतात. त्यामुळे निवडणुकीच्या गुप्त हालचाली सुरू आहेत. प्रभाग दहाची व्याप्ती आठवडे बाजारपासून कोंडवाडा गोविंद गाढवे घरापासून कापसाबाई गायकवाड घर ते सुभाष रोड, अमृतकर हॉस्पिटल व आंबेकर चौक व एकशे एक्केचाळीस अ नवीन वसाहत दारणा नदीच्या काठापर्यंत ते दशक्रियाविधी घाट ते बाजारातील गणपती मंदिराच्या पर्यंत असून येथून दोन नगरसेवक निवडले जातील. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.